श्री गजानन सप्तशती अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. हे वाग्देवी शारदा, शरणालो तुझ्या पदा, करवी सुरस ग्रंथसंपदा माझी या स्वामींची. हरी बंकट जगू इत्यादींनी जमविली बहुवर्गणी, मठ तो बांधण्या जाणी समर्थ गजाननाचा. योग्याला न लागे मठमठी, तो केवळ आपणासाठी, ते प्रत्यक्ष जगजेठी आहेत की निसंशय. जुन्या मठातून नव्यात जाण्या निघाले रेतीच्या गाडीत, महार निघाला चालत रेतीच्या गाडी सवे. महाराज बोलले तयाला, विटाळाची बाधा न आम्हाला, आम्हा परमहंसाला सर्व जग पवित्र असे. महाराजांच्या उपस्थितीत काम चालले जोरात, एका दुष्टाने कुरापत काढली असे ते ठाई. अधिकारी जोशी नावाचा तपास करण्या आला साचा, मठाच्या त्या जागेचा तक्रारीवरून त्या दुष्टाच्या. महाराज बोलले हरीला माफ होईल दंड तुला, झालेला आपल्या जागेला हे जाण निश्चिती. जोशींनी चौकशी करून दंड न व्हावा मठाकरणी, असा शेरा मारून परत निघाले कचेरीसी. एक गंगा भारती गोसावी ज्याला होती रक्तपिती, ऐकून महाराजांची कीर्ती शेगावासी पातला. महारोगाने अतित्रासला, घर सोडून निघाला. वंदण्या महाराजाला रोग घालविण्या कारण लोकांची चुकवणी नजर, समर्थांकडे धावला साचार. वंदण्या तो योगीवर श्री गजानन सिद्धयोगी. त्याच्या मनीचा पाहुनी भाव, तो गजाननाने केली माव, असा माझा सद्गुरू राव, कृपा केली गोसाव्यावर. गजाननाने बेडका टाकला, तो मलमापरी चोळला, आपल्या सर्वांगाला प्रसाद गजाननाचा समजून. समर्थ कृपा होता त्याला, महारोग त्याचा बरा झाला, मठात राहू लागला अति आनंदे करून. आवाज गंगा भारतीचा अति गोड होता साचा, सरावही त्यास गायनाचा होता बहु श्रोते हो. झामसिंग नामे भक्त होता मुंडगावी राहत, स्वामींना नेण्या मुंडगावात शेगावी पातला. करीत असे तो अन्नदान चतुर्दशी तिथी लक्षून, तो बोलले गजानन भंडारा घालावा पौर्णिमेला. तेन त्याने ऐकिले, क्षणात आभाळ गडगडले, अन्नही सर्व वाया गेले भक्त झामसिंगाचे. संत सांगतील तैसे वागावे, डोके आपले न चालवावे, निश्चित होईल आपले बरवे भाव ठेवावा अंतरी. भंडारा झाला पौर्णिमेला, तो आनंदे पार पडला, त्या योगे बहु आनंदला भक्तवर झामसिंग. झामसिंगाने आपुली सर्व इस्टेट अर्पिली, महाराजांच्या चरणी भली अतिप्रेमे करुनी. पुंडलिक भोकरे नावाचा भक्त असे समर्थांचा, नियम असे वारीचा, पायी चालत शेगावी. नेमक्या वारीच्या वेळेस त्याला लागली कसकस, तापही भरला पुंडलिकास, परी न त्याने सांगितले. पित्या समवेत निघाला शेगावच्या वारीला भला, काखेत गोळा आला भक्त पुंडलिकाच्या. वडील त्याचे चिंतावले, गाडी आणू का विचारले, पायीच पाहिजे गेले ऐसे वदला पुंडलिक. उठत बसत कसे तरी पूर्ण केली त्याने वारी, पडला जाऊन चरणावरी शेगावी समर्थांच्या. महाराजांनी माव केली, आपली काख दाबिली, त्या योगे काठ निमाली त्या भक्त पुंडलिकाची. महाराजांनी पुंडलिकाला गंडांत टाळून मुक्त केला. महाराजांना वंदुनी भला तो परतला मुंडगावी. हा बाळाभाऊ विरचित श्री गजानन महात्म्य ग्रंथ हो सकला आदर्शभूत हेचे आहे मागणे. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन महात्म्य ग्रंथस्य त्रयोदशोऽध्यायः समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.